नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Shrirampur ग्रामपंचायत सरपंचांना.पडला राम रहीम नगर अनस कॉलनीचा विसर, चुळभर मुरुम टाकून लाखो रुपयाचे बिल काढले. नगरपालिकेचा दर्जा प्राप्त केल्याचा गाजावाजा करणाऱ्या अपने मुंह मिया मिठू नाम बडे दर्शन छोटे अशातील श्रीरामपूर ग्रामपंचायत त्यांची कामे सतत वादग्रस्त, कामाच्या नावावर शून्य प्राप्ती. श्रीरामपूर ग्रामपंचायतला आपल्याच कार्यक्षेत्रातील राम रहीमनगर व अनस कॉलनीचा विसर पडला असून दोन्ही जागी रस्त्यावर पाण्याचे डव साचले आहेत. नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नागरिकांना घराबाहेर पडण्यासाठी, चालण्यासाठी पाय ठेवायला जागा नाही. रस्त्यावर पाणी व चिखल साचला आहे. सदर परिसरातील शाळा जलमग्न, चिखलमग्न झाल्या असून विद्यार्थ्यांना शाळेत जाणे येणे करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. राम रहीम नगर व अनस कॉलनी येथील पाणी व चिखल साचलेली रस्त्याची दुर्दशा दयनीय झाली आहे. नागरिक त्रस्त झाले असून वारंवार श्रीरामपूर ग्रामपंचायतचे सरपंच यांना तक्रारी करूनही ते ध्यान देत नाहीत. मुस्लिम दलित वस्ती असल्याने सरपंच जाणीवपूर्वक या वस्तीकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप वस्तीतील रहिवासी करीत आहेत. श्रीरामपूर ग्रामपंचायतने जलमग्न चिखल साचलेल्या रस्त्यावर मुरुम न टाकताच लाखो रुपयाचे बिल काढल्याची अधिकृत माहिती मिळाली आहे. पण लाखो रुपयाचे बिलच काढले, मुरुम काही टाकला गेला नाही. शासनाची कोरी फसवणूक केली गेली. लाखो रुपयाचा शासनाला चुना लावल्या जात असून सदर मुरुम घोटाळा लवकरच उघडीस येणार आहे. श्रीरामपूर ग्रामपंचायतने नगरपालिका दर्जा प्राप्तच्या बोंबा ठोकण्यापेक्षा माणसाला माणूस समजून जातीपातीला बाजूला सारून माणुसकीच्या नात्याने माणुसकी हाच खरा धर्म मानून कामे करण्याची गरज आहे. गरज आहे अनस कॉलनी, रामरहीम नगर येथे रस्ते निर्मिती व आता सध्या साचलेले पाणी व चिखल यावर मुरुम टाकून लोकांना वाटचालसाठी रस्ता निर्माण करून देण्याची, स्वतःच्या वृत्तीत बदल करण्याची, अन्यथा लवकरच जनता जनार्दन यांना वचका दाखविल्याशिवाय राहणार नाही. RNN news Marathi, Shrirampur Pusad.